नमस्कार, आज आपण बनवूयात कुरकुरीत अळूवडी. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ, त्यामध्ये 2 चमचा तांदळाचं पीठ, हळद, मीठ, जिरे व ओवा टाकूयात. त्यानंतर हिरव्या मिरच्या व लसूण याची पेस्ट केलेली आहे ती आपण यामध्ये टाकू. थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ व हे मिश्रण एकत्र करून घेऊयात.
झालं.
हे मिश्रण चांगलं एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा सोडा टाकून पुन्हा एकजीव करून घेऊयात. त्यानंतर आपली अळूची पानं आहेत, त्यावरती शिरा असतात, त्या आपण प्लेन करून घेऊयात. एका कढईमध्ये पाणी गरम ठेवून त्यावरती सर्व पीठ एकत्र लावू.
आपण अळूच्या पानाला स्टीलच्या भांड्याला थोडंसं तेल लावूयात.
एकावर एक 4 ते 5 पाने ठेवून ठेवू. ते गरम होतोय तोपर्यंत आपण अळूच्या पानांना एकत्र केलेलं बेसन पीठ लावून घेऊयात.
व हे मी भांड्यामध्ये लावून दिलेलं आहे.
थोडा वेळ अळूवडी आपण झाकून ठेवलेली होती. आता ती शिजली का नाही ते चाकूने घालून बघूया. ती व्यवस्थित झालेली आहे. आपण ती थंड होण्यासाठी 2 मिनिटं बाजूला ठेवू. त्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये ती अळूवडी कापून घ्यायची आहे. तुम्ही याला शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय सुद्धा करू शकतात. अळूवडी दोन्ही साईडनी चांगली कुरकुरीत झाली आहे. झाल्यानंतर आपण ती काढून घेऊयात. तयार आहे आपली अळूवडी.